नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे FarmSpot या आपल्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स या भागामध्ये आज आपण टोमॅटो पिकातील पहिली आळवणी या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकातील पहिली आळवणी कधी करावी, कोणत्या उत्पादनांची करावी, तसेच ही आळवणी आपण कशासाठी करत आहे व आळवणी करताना कोणती काळजी घ्यावी याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकातील पहिली आळवणी ही आपल्याला रोप लागवडीनंतर 6 दिवसांनी करायची आहे. या आळवणीमध्ये आपण एकूण 4 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. ही आळवणी आपल्याला रोपमर या बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी तसेच रसशोषक किडी, नाग अळी या किडींच्या नियंत्रणासाठी व रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची कोकोपीट बाहेर जमिनीमध्ये तंतुमय वाढ होण्यासाठी करायची आहे. यामध्ये आपण जे काही 4 उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे त्यातील उत्पादन क्रमांक 1 आहे ते म्हणजे बायोस्टॅड कंपनीचे रोको हे बुरशीनाशक, ज्यामध्ये थायोफिनाइट मिथाईल 70% WP हा आंतरप्रवाही रासायनिक बुरशीनाशक घटक असतो. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्याला आळवणीमध्ये 1.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये होणारी रोपमर या बुरशीजन्य रोगावर प्रभावी असं प्रतिबंधात्मक व उपचारात्मक नियंत्रण मिळतं. यातील उत्पादन क्रमांक 2 आहे ते म्हणजे सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा हे कीटकनाशक, ज्यामध्ये थायमिथॉक्झाम 25% WG हा निओनिकोटिनाइड गटातील आंतरप्रवाही कीटकनाशक घटक असतो. याचा वापर आपण आळवणीमध्ये 0.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे रसशोषक किडी, नाग अळी यांसारख्या किडींवर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रभावी असं नियंत्रण मिळतं. यातील उत्पादन क्रमांक 3 आहे ते म्हणजे ह्युमिक ॲसिड, ज्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट 98% WG हा सेंद्रिय घटक असतो. याचा वापर केल्यामुळे जमिनीची भौतिक, रासायनिक व जैविक गुणवत्ता सुधारते, ज्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची कोकोपीट बाहेर जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे वाढ होते व रोपे लवकर सेट होत असतात. याचा वापर आपण आळवणीमध्ये 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यातील चौथं उत्पादन आहे ते म्हणजे 1261 हे खत. याचा वापर आपण आळवणीमध्ये 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यामध्ये 12% नायट्रोजन व 61% फॉस्फरस ही दोन मुख्य अन्नद्रव्ये असतात. याचा वापर केल्यामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळ्यांची तंतुमय वाढ होऊन रोपे लवकर सेट होतात व रोपांना 2 पानाचा नवीन शेंडा येत असतो. शेतकरी मित्रांनो, पहिली आळवणी करत असताना आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण आळवणी ही सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करायची आहे. भर उन्हाची आळवणी केल्यास आपल्या रोपांवर एक जैविक व अजैविक ताण येऊन रोपांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मर होऊ शकते. त्याचबरोबर आळवणी अगोदर शेतास चांगल्या प्रकारे पाणी देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून दिलेले आळवणीचे द्रावण मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पसरते व मुळांद्वारे ते चांगल्या प्रकारे शोषण केले जाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक रोपास आपण 40 ml द्रावण घालायचं आहे व रोपांवर आळवणीचे द्रावण पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे रोप लागवडीनंतर 6व्या दिवशी आपण बायोस्टॅट कंपनीच्या रोको 1.5 ग्रॅम प्रति लिटर, सिजेंटा कंपनीचे ॲक्ट्रा 0.5 ग्रॅम प्रति लिटर, ह्युमिक ॲसिड 2 ग्रॅम प्रति लिटर व जे काय आहे ते 1261 हे खत 6 ग्रॅम प्रति लिटर घेऊन पहिली आळवणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा व असेच नवनवीन टोमॅटोविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.